शिरोळ जयसिंगपूर मार्गावरील केपीटी समोरच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकाचे सुशोभीकरण करा. शिरोळ तालुक्यातून मागणी वाढली. शिरोळ, जयसिंगपूर आणि उदगाव या तीन गावांचे रस्ते केपीटी समोर एकत्रित आले आहेत. त्या ठिकाणी असणाऱ्या चौकाला शिरोळ तालुक्यातील जनतेने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौक असे नामकरण करून 2 वर्षे उलटली, तरी हा चौक नागरिकांची मागणी असतानाही सुशोभीकरणापासून वंचित राहिला आहे. त्यामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकाचे सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी शिरोळ तालुक्यातील जनतेतून होत आहे. शिरोळ, जयसिंगपूर आणि उदगाव या तीन गावांचे रस्ते केपीटी समोर एकत्रित येतात. या ठिकाणी वाहनांचा अनेक वेळा अपघात झाला होता. या चौकात आल्यानंतर कोणते वाहन कोणत्या बाजूला वळणार हे समजून येत नव्हते. त्यामुळे केपीटी समोर रस्त्याला विभाजकाची गरज होती. सार्वजनिक बांधकाम खात्याने याकडे दुर्लक्ष केले होते. मात्र काही शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी या चौकामध्ये विभाजक लावत या चौकाचे नामकरण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असे केले. या चौकात विभाजकाची निर्मिती करून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असे नामकरण केल्यानंतर या चौकामध्ये वाहतुकीला शिस्त लागली आहे. त्यानंतर येथे अपघात घडले नाहीत. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील जनतेतून या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. मात्र या चौकाच्या सुशोभीकरणाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष घालावे, चांगल्या पद्धतीने या चौकाचे सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी शिरोळ तालुक्यातील जनतेतून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून सुनील संगपाळ.